Credit Card हे फायद्याचं नसून तर तुमचं नुकसानच करण्याचं काम नेहमी करत असतं. Credit Card कंपन्या ज्या देतात, बँक वगैरे, त्या काय विचार करतात, तुमचा फायदा व्हावा, तुम्ही खूप श्रीमंत व्हावा, असा नाही आहे. त्यांचा कसा फायदा होईल हा विचार केला जातो. क्रेडिट कार्ड मध्ये किती असतं, तुम्ही समजा एखादी वस्तू खरेदी केली तर 40 ते 50 दिवस तुम्हाला किती वेळ दिलेला आहे की तेवढ्यामध्ये पैसे भरा. पण आपली सवय काय लागते, बघूया की भरूया की, आणि याच्या नादामध्ये जर का तुम्ही क्रेडिट कार्डचं पेमेंट वेळेवर केलं नाही, 35 ते 40% व्याज लावतात. म्हणजे ते लोन जे बँकेत भेटतं ना 10, 11, 12 टक्क्यांनी, त्याच्या 3 पट 4 पट तुम्हाला व्याज लागले राहिलेल्या रकमेवर. आणि क्रेडिट कार्डमुळे आणखीन घाणेरडी सवय कुठली लागते, Credit Card तर आहे माझ्याकडे, मग मी घेतो की, आणि एखादी वस्तू मग पैसे आल्यानंतर मी ते भरतो, पण पैसे काय येत नाहीत किंवा वेळ लागतो आणि इथं तेवढं व्याज लागायला सुरू होतंय. म्हणून सांगतो Credit Card हे फायद्याचं नाही आहे, बऱ्यापैकी लोकांचा तोटाच होतो. हा कुणाच्या फायद्याचं आहे, जे डिसिप्लिन मध्ये असतात, काही झालं या वेळेमध्ये ते पैसे भरतातच, त्यांच्यासाठी आहे. पण सहसा खूप कमी लोक आहेत की ते अशा गोष्टींमध्ये बरोबर डिसिप्लिन राहतात. काही लोकांना तर Credit Card आहे म्हटल्यानंतर नको त्या वस्तू पण घ्यायची गरज पडते, पडल्यासारखं वाटतं की त्यांना आज गरज नाही तरी पण घेतात. सहसा तुम्ही मॉलला गेला किंवा सेल येतात बघा अमेझॉनचे वगैरे, तिथं नको असणाऱ्या गोष्टी पण तुम्ही बऱ्याच वेळा क्रेडिट कार्डवर घेतलेत. किती जणांनी बघा की क्रेडिट कार्डवर असा सेल आलाय म्हणून तुम्ही वस्तू घेतलेत, पण ह्याचा तोटा होतो, व्याज तर एवढं लागतं ते लागतं, आणि नको असणाऱ्या गोष्टी पण घरात येऊन पडतात. त्यामुळे Credit Card वापरत असाल तर विचार करा की बाबा आपण कशासाठी वापरायला लागलो आणि खरोखर ते फायद्याचं आहे का. मी सुरुवातीचे 1-2 वर्ष वापरले, त्याच्यानंतर Credit Card वापरायचेच बंद केले का सवयला लागायला लागली आणि लक्षात एक राहत नाही आपल्या. तुम्ही म्हणा आम्ही ऑटो डेबिट करतो, पण हा पैसे असल्यानंतर ऑटो डेबिट होईल, पैसे आले नाहीत तर वगैरे हे तुम्ही म्हणणार ठीक आहे आम्ही डिसिप्लिन लावतो, पण तरीही म्हणतो जर तुमच्या खात्यावर पैसे असतील तर त्यातून घ्या. क्रेडिट कार्डमुळे चैनी करायची सवय लागते आणि बऱ्यापैकी तोटाच होतो.